अंजप गाव व परिसरातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मा वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. याच कार्यक्रमाअंतर्गत अंजप गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. या उपक्रमाला आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या वतीने श्री प्रसाद थोरवे उपस्थित होते. त्याचप्रमाणे तालुका आरोग्य अधिकारी गुरव सर, माजी विस्तार अधिकारी खडे सर, दिलीप तामाने, मनोज ओसवाल, रमेश मते, भास्कर दिसले, दीपक भोईर, ज्ञानेश्वर करडे, रामचंद्र मिणमिणे, सुदाम मिणमिणे, भाऊ मिणमिणे, राम मिणमिणे, वामन जोगले, डॉक्टर रुपेश सोनवणे, तालुक्यातील विविध मान्यवर, रायगड हॉस्पिटलची वैद्यकीय टीम, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलग चोवीस वर्ष समाजोपयोगी उपक्रम राबवल्यानंतर या कार्याला अधिक संघटित व संस्थात्मक स्वरूप देण्यासाठी मातोश्री प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना करण्यात आली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भालचंद्र थोरवे यांनी सांगितले की येथून पुढे सर्व सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवले जातील असे आयोजकांनी सांगितले. मातोश्री प्रतिष्ठान वतीने कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.